महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलने सलग तिसऱ्या वर्षी पटकावला प्रथम क्रमांक. श्री क्षेत्र परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटी आयोजित यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त दिनांक नऊ मार्च रोजी शालेय विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुण प्रदर्शन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तब्बल चौदा शाळांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूल खडकीफाटा या शाळेने सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकवत विजयाची हॅट्रिक साजरी केली. यावेळी या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यावर आधारित गीत व देशभक्तीपर गीत सादर करतात थरारक दृश्य व देखावे निर्माण करीत रसिकांच्या डोळ्याची पारणे फेडले. ग्रामीण भागातील जीवन गाणे व शेतकऱ्यांची व्यथा शेतकरी गीतातून विद्यार्थ्यांनी साकारली. तसेच देशभक्तीपर गीतामध्ये त्यांनी देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या जवानांवर आधारित चित्तथरारक देखावे व नृत्य करत सर्वांची मने जिंकली. इयत्ता चौथी व पाचवीच्या मुलामुलींनी दोन गाण्यावर आपले सादरीकरण केले. यामध्ये आम्ही जातीचे शेतकरी, पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या सामाजिक उपक्रमांच्या गीतावर त्यांनी आपले नृत्य सादर केले. तसेच पाणी अडवा आणि पाणी जिरवा असाही संदेश त्यांनी दिला. विविध गाण्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपले सादरीकरण केले. विशेष म्हणजे श्री परमेश्वर मंदिर ट्रस्ट कमिटीद्वारे यात्रा महोत्सवात आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेत सलग तीनही वर्षी सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलने पहिला क्रमांक मिळवला आहे. यामध्ये प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये सन्मानपूर्वक सायप्रस इंग्लिश स्कूलला सुपूर्द करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणासाठी शाळेचे संचालक श्री दिलीप आला राठोड, मायाताई राठोड तसेच मुख्याध्यापक दिनेश राठोड, पर्यवेक्षिका रेखा राठोड, उपमुख्याध्यापक वर्षा मोरे याचबरोबर शाळेचे सर्व शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. शाळेच्या पर्यवेक्षिका रेखा राठोड यांनी यात्रा महोत्सव तथा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजकांचे, श्री परमेश्वर ट्रस्ट कमिटीचे परीक्षकांचे तसेच उपस्थितांचे सर्वांचे आभार मानले.
घाम गाळूनी काम करूया, घाम गाळूनी काम करूया, अखंड जीव तारातीर.
चला चला र या संगतीन, लहान थोर मदतीन. चला चला र या संगतीन, लहान थोर मदतीन. चला जीवाचं दान करूया, जीवाचा कुर्बान करूया, राब राबनी दान करूया भोळ्या फिरतीन. हे गाय आईची करणी पूजा, चला म्हणूया आरती. हे हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती.
तुझी उंबाळा हाय लपलेला, पाझर फोडू दगडाला. उरी उंबाळा हाय लपलेला, पाझर फोडू दगडाला. गंगा यमुना उतरून यावी, दोही हातांना दौलत द्यावी, माय माऊली जागी व्हावी आकाशी गाला.
हे हिरे माणक मोती देईल, अशी मानी धरती. हे हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती. हे काम काढूनी काम करूया, काम काढूनी काम करूया, अखंड दिवसाराती. गाऊ गान, हात धरूया हाती, हे हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून करीत सोनं, काळ्या मातीची राखीत शान. दिलं देवानं आम्हाला देणं, शेती व्हावी आयुष्यात धन. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी.
पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं.
डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, तसे वाहणार पाण्याचे. अहो महाराज, पण आता करायचं तरी काय? नका करू पाण्याची वेटिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
ऐसे हैं चाहे वैसे हैं, अरे जो भी है जैसे हैं, खुद पे हमें नाज है। जाने ना हमको ये जमाना, चाहो तो हमको आजमाना। प्यारबाज हम, जानसाज हम, इश्कबाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छूते दिल के तार से इंडिया वाले, छीन ले हार से इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले। यूं तो सीधे बड़े, कभी चाहे तो हाथों से लेते लकीरें चुरा। ओ, हमको परवाह नहीं, कोई कहता है कहने दो जग ये भला या बुरा। जैसी भी मर्जी हो हमारी, करते हैं ऐसी होशियारी। दिल से यार जो ने पुकार तो जान सार कर डाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छूते दिल के तार से इंडिया वाले, छीन ले हार से इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले, उंगली पे सबको नचा दे हम इंडिया वाले।
आंखों की आंखों की चाबी से, थोड़ा बेताबी से, चुपके से खोले दिल के ताले।
Continue, continue, continue. Cyprus, Cyprus and Cyprus. आणि अतिशय आमचे सर राठोड सर, राठोड मॅडम, तसेच माझा वीस जणींचा evergreen staff, headmaster, accountant with driver आणि माझा मेकअप वर्ग जो सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे, त्यांचं मी आभार मानते. ट्रस्टच्या सुद्धा मी आमच्या सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने आभार मानते. आणि एक म्हणू इच्छिते, सामने सामने हो मंजिल तो रास्ता मत मोड़ना, सामने हो मंजिल तो रास्ता मत मोड़ना, जो भी मन में हो वह सपना मत मोड़ना, जो भी मन में हो वो सपना मत मोड़ना. कदम कदम पर मिलेंगे मुश्किलें, कदम कदम पर मिलेंगे मुश्किलें आपको, बस सितारे छूने के लिए जमीन मत छोड़ना, बस सितारे छूने के लिए जमीन मत छोड़ना. परमेश्वर भगवान की, भारत माता की. इंडिया वाले हॅट्रिक. आज खरंच आपलं ते इंडिया सुद्धा फायनल मॅच जिंकलेला. एकदा म्हणा भारत माता की. धन्यवाद सर. संजय दादा.